मित्रांनो, आमदार होताच पहिल्याच दिवशी पैशाचा पाऊस कसा पडतो आणि रातोरात हे आमदार करोडपती कसे होता ते आपण या व्हिडिओत बघणार आहोत. आता जी रुलिंग पार्टी आहे एकनाथ शिंदे यांची, यांनी तर सगळे रेकॉर्डच ब्रेक केले. कारण फक्त अडीच वर्षात यांचे जे सतरा आमदार आहेत यांची संपत्ती तब्बल शहात्तर करोडने वाढली आहे. मित्रांनो, शहात्तर करोड ही काही छोटी मोठी रक्कम नाहीये. पहिलेच यांच्याकडे करोडोंची संपत्ती असेल आणि नंतर रुलिंग पार्टी यांना पैशाने मालामाल करते. आता जी काँग्रेस पार्टी आहे त्यांच्या सतरा आमदारांच्या संपत्तीत एक्केचाळीस करोडची वाढ झाली आहे. मित्रांनो, लहान असताना जसं आपल्या घरचे सांगायचे की आपल्या घरी काही पैशांचं झाड आहे का, ते हलवताच पैसे पडतील तर, पण या पार्टींकडे खरोखरच झाड आहे. आता येतात शरद पवार यांच्या पाच आमदारांच्या संपत्तीत एकोणतीस करोडची वाढ झाली आहे. आता मित्रांनो, शरद पवार तर कुठेच मागे राहत नाही, तर इथं कसं मागे राहतील ते. उद्धव ठाकरे यांच्या सात आमदारांच्या संपत्तीत सात करोडची वाढ झाली. आपल्या सगळ्यांचे चाहते नाना पाटेकर यांनी थेट मंचावरती देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना प्रश्न विचारलाय.
साधा आपला नगरसेवक आज निवडून आला की पुढच्या वर्षी तो कोट्याधीश असतो, त्याची चौकशी का नाही होत? म्हणजे मला कळतं की हा भ्रष्ट आहे, पण तुमच्या का नाही लक्षात येत?
आता मित्रांनो, देवेंद्र फडणवीस आणि लाडक्या बहिणींचे भाऊ यांचे चेहरे बघण्यासारखे आहेत. अक्षरशः त्यांना घाम फुटतोय आणि सुचत पण नाहीये काय उत्तर द्यावं.
जोपर्यंत समाज चांगल्याला चांगलं म्हणणार नाही आणि वाईटाला वाईट म्हणणार नाही तोपर्यंत ही परिस्थिती बदलणार देखील नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की एक सामूहिक प्रयत्न आपल्या सगळ्यांना करावा लागेल. उदाहरणार्थ अनेक वेळा आम्हाला लोक विचारतात की का हो तुम्ही इतके गुन्हे आणि कसं त्यांना तुम्ही तिकीट देता, तर आम्हाला त्याला सांगावं लागतं की बाबा त्याच्यावर गुन्हे आहेत पण तोच निवडून येतो.
देवेंद्र फडणवीसांचं उत्तर तर तुम्ही ऐकलंच असेल की चांगल्या माणसांना कोणीच वोट देत नाही. आम्ही आमदारकीचं तिकीट जर एखाद्या चांगल्या माणसाला दिलं तर त्यांना कोणीच वोट करणार नाही, म्हणून आमच्या पार्टीला फायदा पण होणार नाही आणि मजबुरीने आम्हाला तशा भ्रष्ट नेत्यांना तिकीट द्यावं लागतं. मित्रांनो, यांची एवढी काय मोठी मजबुरी असेल की यांना अशांना तिकीट द्यावं लागतंय. देवेंद्र फडणवीस म्हणताय की भ्रष्टाचार कमी करायची सुरुवात आम जनतेपासूनच होते. आता आम जनतेकडे काही एवढी पॉवर आहे का की ते भ्रष्टाचार कमी करू शकतील? आणि आम जनतेने तसं ठरवलंही, यांचेच नेते उद्या येतील आणि आम जनतेला पिस्तूल दाखवतील. आता आमदारांची सॅलरी पण त्यांना मालामाल करेल एवढीच आहे. एका आमदारची सॅलरी एका महिन्याला अडीच लाख रुपये आहे आणि त्यांची बेसिक सॅलरी पाहिजे वीस हजार एवढी. म्हणजे मित्रांनो, वीस हजार कुठे गेले आणि अडीच लाख कुठे गेले? आता संसदेत ठराव पारित करताना त्यांची सॅलरी त्यांना चाळीस हजार पन्नास हजार एवढी सुद्धा ठरवता आली असती, पण नाही ना, त्यांच्याच पायावर ते दगड कसं काय पाडून घेतील, म्हणून त्यांनी थेट अडीच लाख रुपये एवढी सॅलरी त्यांची ठरवली आहे. आणि मेन म्हणजे हे पॉवरमध्ये आल्यावर लगेच यांची पार्टी त्यांना भरमसाठ पैसे देते आणि रातोरात करोडपती बनवते. मित्रांनो, आपण विचार सुद्धा करू शकत नाही एवढा पैसा पार्टी त्यांना देते आणि आम जनतेपासून हे सगळं लपवलं जातं. म्हणजेच आम जनतेच्या हे स्वप्नापलीकडचे आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.